शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. तर आपण केळीची लागवड झालेली आहे, आपण दाखवलं आहे तेव्हा आधीच्या व्हिडिओमध्ये. तर आता सध्या टेम्परेचर आहे forty one forty two degree Celsius. तर त्यासाठी आपल्याला टेम्परेचरपासून संरक्षणासाठी असे क्रॉप कवर आपण लावलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आधी आपण हे सन पण लावलेलं आहे, ज्याच्यामुळे आपल्या पिकाला संरक्षण होईल. पण एवढे टेम्परेचर आहे त्यामुळे जे मोर्टॅलिटी आहे, म्हणजे की बरेचसे जे झाडं आहेत बघा, आता तुम्ही बघू शकता काही झाडं आहेत ते अशा प्रकारे झाले आहेत. म्हणजे की आता ह्या टेम्परेचरमध्ये एवढे झाडं जगणं खूप कठीण आहे. तरी आपल्या या पिकामध्ये, ह्या केळीमध्ये कमीत कमी समजा दहा ते पंधरा टक्के मोर्टॅलिटी आलेली आहे, जे की बरेचसे जे झाडं आहेत आपले जे रोपं आहेत ते मेलेले आहेत. तरी हे याचा जर कॉस्ट म्हटलं तर आता हे काडी आणि हे कमीत कमी समजा दीड एक रुपयापर्यंत आपल्याला एका पि जे रोप आहे रोपासाठी आपल्याला खर्च आहे. जे की हे क्रॉप कवर जर म्हटलं तर एक रुपयापर्यंत आपल्याला पडते आणि या काड्या पण आपण विकत आणलेल्या आहेत, तर असं दीड एक रुपयापर्यंत आपल्याला हा पर प्लांट हा खर्च आलेला आहे. आणि जे रोपं आहेत, रोपाचा खर्च तर आपण आधी सांगितलेलाच आहे की आपल्याला हे सोळा रुपयाचं रोप आपल्याला हे पडलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण टेम्परेचरसाठी अशा प्रकारे हे व्यवस्था करा, नाही तर आपला जो खर्च आहे एक प्लांट जर गेलं तर आपले सोळा सतरा रुपये आपले ते वाया जाणार आहे. आणि आपण जे ड्रेंचिंग वगैरे केलेलं आहे ते तर खर्च वेगळाच आहे. आतापर्यंत समजा या पिकाला दोन ड्रेंचिंग झालेलं आहे. सुरुवातीला आपण ना जे ड्रेंचिंग केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण ते वेगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो मी आपण काय ड्रेंचिंग केलेलं आहे. आणि तुम्हाला जर असे केळीचे व्हिडिओ बघायचे असतील तर अशा प्रकारे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.